ओम शिवाय श्री सद्गुरु स्वामी समर्थ स्वामी समर्थ महाराजांची आजची ही दिव्य कथा तुम्ही नक्की ऐका ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला स्वामींच्या दिव्य कृपेचा अनुभव येईल स्वामी तुमच्या जीवनातील सर्व दुःख दूर करतील स्वामी महाराजांची ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला जीवनामध्ये सर्व काही मिळणार आहे तुमची आर्थिक समस्या रहे? एका सुटणार आहे लहानशा गावात मोहन नावाचा तरुण राहत होता बालपणापासूनच त्याला दोन्ही डोळ्यांनी दिसत नव्हते घरची ही हालाकीची होती मोहनचे आई वडील दिवसभर शेतात राबून घर चालवत होते मोहन हुशार होता कष्टाळू होता पण त्याला अपंगत्वामुळे अनेक गोष्टींपासून वंचित राहावे लागत होते मोहनची जी आई होती त्या मोहनच्या आईची स्वामी समर्थ महाराजांवर अपार श्रद्धा होती ती नेहमी स्वामींच्या नावाचा जप करत असे एके दिवशी तिने मोहनला म्हटले बाळा अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी जाऊया ते करुणा मूर्ती आहेत त्यांच्या चरणी आपण प्रार्थना करू मोहनला थोडी शंका वाटत होती पण आईच्या आग्रह कातर तो तयार झाला दोघे खडतर प्रवास करून अक्कलकोटला पोहोचले स्वामी समर्थ आपल्या समाधानी मुद्रा ठेवून भक्तांना आशीर्वाद देत होते मोहनशा आईने डोळ्यात पाणी आणून स्वामींच्या चरणी लीन होऊन प्रार्थना केली स्वामी माझ्या मुलावर आपली कृपा दृष्टी करा माझ्या मुलाला दृष्टी द्या त्याच अंधारमय जीवन प्रकाशमान करा स्वामी समर्थांनी शांतपणे मोहनकडे पाहिले त्याच्या डोळ्यात करुणेची लहर होती त्यांनी हळूच हात उचलून मोहनच्या डोक्यावर आशीर्वाद दिला आणि म्हणाले जा नदीवर जाऊन डोळे धुवून काढ मोहन आणि त्याची आई चकित झाले पण स्वामींच्या आज्ञेचा मान राखत त्यांनी लगेच नदीवर जाऊन पवित्र जलाने मोहनचे डोळे धुतले जादूची गोष्ट घडली की मोहनला अचानक प्रकाश दिसू लागला त्याने प्रथमच आईचा प्रेमळ चेहरा पाहिला आनंदाने त्याच्या तोंडातून शब्दही फुटत नव्हते तो एवढा खुश झाला की त्याला आनंदमय आनंदाने तो गहीवरून गेला गावात परतल्यावर हा चमत्कार सगळीकडे पसरला लोकांनी स्वामी समर्थ महाराजांच्या महतीचे गोडवे गायले मोहनने आपल्या जीवनात यशस्वी विविध गोष्टी साध्य केल्या आणि स्वामी समर्थांचे नामस्मरण करत लोकांना श्रद्धेचा संदेश दिला ही गोष्ट आपल्याला शिकवते कि भक्ती आणि श्रद्धेने कोणत्याही अशक्य गोष्टी शक्य होतात स्वामी समर्थांच्या कृपेने जीवनात अंधारही तेजस्वी प्रकाशात बदलतो